MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला पंचायत समिती निवडणूक 2025 ते 30 या कालावधीसाठीचे आरक्षण सोडत प्रांताधिकारी BR माळी यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी तहसीलदार संतोष कनसे, गटविकास अधिकारी उमेशचंद्र कुलकर्णी तसेच विविध विभागांचे अधिकारी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचं औचित्य साधून व्यासपीठावर उपस्थित असलेल्या एक लहान मुलगा व मुलीच्या हस्ते चिठ्ठ्या उचलून आरक्षण जाहीर करण्यात आले. सांगोला तालुका पंचायत समितीच्या 2025 ते 30 या निवडणूक कालावधीसाठी आरक्षण असं जाहीर करण्यात आलेलं आहे. सांगोला पंचायत समितीचे आरक्षण महूद बुद्रुक सर्वसाधारण महिला, चिकमहूद सर्वसाधारण पुरुष, वाकी शिवणे सर्वसाधारण महिला, एखतपूर सर्वसाधारण महिला, वाडेगाव अनुसूचित जाती महिला, जवळा सर्वसाधारण महिला, कडला सर्वसाधारण, राजुरी सर्वसाधारण, अजनाळे अनुसूचित जाती, राजुरी सर्वसाधारण, कोळा सर्वसाधारण महिला, हतीद सर्वसाधारण, सोनंद सर्वसाधारण महिला, घेरडी सर्वसाधारण. प्रांताधिकारी माळी यांनी याप्रसंगी निवडणुकीच्या पारदर्शकतेवर भर देत आरक्षण प्रक्रियेतील निष्पक्षता व पारदर्शकता जपली जाईल असं सांगितले.
आपण मागं सरू, मागं सरू.
सगळं लावलं चालू म्हणलं.
झालं.
तुमचं सगळ्या झाल्या.
हां, थांबा.
बोला.
माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांनी जाहीर प्रकटनाद्वारे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समितीचे गण रचनेचे आज 11 वाजता आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला होता. जिल्हा परिषद आरक्षण सोडत सोलापूर येथे होते आणि पंचायत समितीचे त्या त्या तालुके मुख्यालय त्यानुसार आज आपल्या टाउन हॉलमध्ये पंचायत समितीच्या गणाची आरक्षण सोडत काढण्यात आली. एकूण आपल्याला माहीत आहे की 7 गट आहेत, त्यामध्ये 14 जिल्हा परिषद 14 पंचायत समितीचे गण आहे. त्यापैकी 2 गण हे अनुसूचित जातीसाठी राखीव, 3 गण हे नामाप्र प्रवर्गासाठी राखीव आणि उर्वरित 9 गण हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव. 2 अनुसूचित जातीपैकी 1 महिला, 3 नामाप्र आहेत, त्यापैकी 2 महिला, 1 नामाप्र आणि 9 सर्वसाधारण, त्यापैकी 4 सर्वसाधारण महिला आणि 5 सर्वसाधारण अशी सोडत सगळ्यासमोर आज काढण्यात आली. अनुसूचित जातीमध्ये वाडेगाव आणि अजनाळे लोकसंख्येच्या उत्तराधिकारामुळे आपल्याला आयुक्त महोदयांनी निश्चितच करून दिलं होतं. त्यापैकी वाडेगाव हे अनुसूचित जाती महिला आलेली आहे, तर अजनाळे हे अनुसूचित जाती आहे. नामापूरमध्ये एखतपूर, चिकमहूद आणि वाकी शिवणे यापैकी वाकी शिवणे आणि एखतपूर ही नाममात्र महिला आणि उर्वरित 9 ज्या सर्वसाधारण आहेत, त्यामध्ये चार सर्वसाधारण महिला आणि 5 सर्वसाधारण अशी सोडत निश्चित केली.
पहिले पंचायत समिती गण किती होते आणि आता नव्याने किती समाविष्ट करण्यात आले?
गेल्या निवडणुकीला ही 14 जिल्हा परिषद पंचायत समिती, 7 जिल्हा परिषद 7 गट आणि 14 जिल्हा परिषद गण होते. या निवडणुकीत आपल्या तालुक्यात कोणताही बदल झाला नाही. 7 जिल्हा परिषद गट आणि 14 जिल्हा परिषद गण कायम.
धन्यवाद.